नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, Sunita's Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मन्चाव सूप. त्याचं साहित्य आपण बघणार आहोत. आपण कांदा घेतला इथं, बीन्स, शिमला मिरची, कोबी, गाजर आणि कांद्याची पात, चॉप्सी, अद्रक घेतले बारीक कट करून, लसूण घेतला बारीक कट करून, हिरवी मिरची, शेजवान चटणी, टोमॅटो सॉस, मीठ, कॉर्नफ्लोअर, मिरी पावडर आणि सोया सॉस. कढईत आपण बटर टाकून घेतले. आपलं बटर गरम झाले. आता आपण लसूण, आलं आणि हिरवी मिरची घालून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. आपलं आता लसूण आणि ते फ्राय झालेलं आहे. आपण त्यात कांदा घालून घेणार आहोत. कांदा फ्राय करून घेणार आहोत. आता आपण बीन्स, शिमला मिरची, गाजर, ते कोबी, गाजर आणि कांदा पात घालून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण चांगले मिक्स करून घेतले. आता यात आपण पाणी घालणार आहोत. आता आपण हे भाज्या चांगल्या शिजवून घेणार आहोत. त्यावर झाकण ठेवणार आहोत आपण. आपल्या आता भाज्या शिजून तयार झालेल्या आहेत. आता आपण त्यास मसाले आणि सॉस घालून घेणार आहोत. आपण मिरी पावडर घालतोय, चवीनुसार मीठ, शेजवान चटणी घालणार आहोत थोडीशी, सोया सॉस.
चला.
आता आपण कॉर्नफ्लोअर पाण्यात मिक्स करून टाकणार आहोत.
सूपला घट्टपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपलं Manchav soup तयार झालेलं आहे. आपण दोन मिनिटासाठी याला एक उकळी येऊ देणार आहोत. आपले Manchav soup तयार झालेलं आहे. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण त्यात चॉप्सी टाकून घेणार आहोत. आपले Manchav soup खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.